आता पहिली गोष्ट म्हणजे मी पहिल्यांदा स्टेजवर बोलतोय, त्यामुळं जास्तीत जास्त चुका होणार, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. मी या शाळेमध्ये आठवी पर्यंत म्हसवडला होतो, नववीला ह्या शाळेत आलो, त्यामुळं जास्त शिर्के सराचा संबंध जास्त आला नाही. सपाटे सर, कचरे सर, कचरे सरांनी लय मारले, कचरे सरांनी लय मारले. तेव्हा सर आम्हाला गणित येत नव्हतं, म्हणजे काहीच येत नव्हतं, पण बेसिक जे गणित सपाटे सरांनी आमच्याकडून प्रमेय पाठ करून घेतले, तो प्रमेय पायथागोरसचा प्रमेय अजूनही लक्षात आहे. कर्ण वर्ग बरोबर दोन्ही वर्गाच्या बाजूची बेरीज, म्हणजे अजून सरांनी जे शिकवलेलं आहे ते लक्षात आहे. आणि त्या बेसवर आणि त्या गणिताच्या जोरावर आज मी नवी मुंबई या ठिकाणी पोलीसमध्ये आहे. सर एवढा कॉन्फिडन्स आलता की गणित म्हणजे आउट ऑफ गणित असं झालतं, आणि पाया जो काय आहे तो मी सर या शाळेत आणि सपाटे सरांनी जे भूमिती शिकवले त्याचा भविष्यात किंवा अभ्यास करताना भरपूर फायदा झाला. आणि दोन तीन किस्से सांगतो. माने सर, आम्ही नागाने आम्ही मस्ती करायला, नागा काय खळीला येतोय लागा. आणि वाघमारे सर म्हणायचे, ही वरल्या खडकीचं संस्थानिक, ही दर कल्याणी खडकीचं संस्थानिक, हे वाघमारे सरांचे डायलॉग असायचे. आणि शिर्के सरांचा संपर्क फक्त एकदाच आला, पण ते पण मारलं होतं आम्हाला. नवीन शाळेचं काम चालू होतं, कचरा याचायला लावला होता आणि प्रसादाने मी कचरा याचायला नव्हतो. शिर्के सरांनी खिशात हात घालायला लावला आम्हाला आणि ज्या चापट्या मारल्या तर प्रसाद एक आठवडा शाळेत आला नव्हता. हे असे छोटे छोटे किस्से आहेत, बरेच काय या शाळेतून ज्ञान भेटले. आणि बस एवढं बोलून मी थांबतो.